जिल्हा रुग्णालयात गेले 4 महिन्यापासून जन्म-मृत्यू प्रमाणपत्रासाठी नागरिकांची हेळसांड होत आहे. या संदर्भात मनसेच्या काही पदाधिकाऱ्यांनी देखील जिल्हा रुग्णालयात येऊन त्यांनी सत्य परिस्थितीची पाहणी केली. तसेच जिल्हा शल्यचिकित्सक यांना देखील संपर्क करून या संदर्भात तात्काळ उपाययोजना करण्याचे देखील यावेळी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले आहे. ही परिस्थिती बीडमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात असल्याचे देखील नागरिकातून बोलले जात आहे. यावेळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी देखील प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्याचबरोबर मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी देखील या संदर्भात अल्टिमेट दिला आहे.
गावचा रहिवासी आहे. तर मी एक 2 दिवसांनी येतो इथं, ते परत आलं तर ते सांगतात 2 दिवसांनी ये, 2 दिवसांनी ये. तर मी येऊन चक्कर मारून जातात, बोलते साईटचा प्रॉब्लेम आहे बाबा, तुम्ही तांत्रिक अडचणीत असेच दाखवतात तिथं. तर माझ्या गाडीलाच आता 4 महिने झाले मी फॉर्म दिलेला, आता 4 महिने कंप्लीट झाले आज. तर सारखं येतो तर बोलतात की बाबा जा वापस या परत 2 दिवसांनी. मग गाडीलाच माझं आता 4-5 हजार पेट्रोल गेलं यांचं, मग ते जन्म प्रमाणपत्र कसं काढायचं? मग यांना आलं तर हेच उत्तर देते, हेच उत्तर देते, मग काय करायचं नेमकं सांगा ना. पण तिथं आलं की तेच उत्तर देतात.
काय मागणी आहे?
मागणी काय, आम्हाला जन्म प्रमाणपत्र भेटलं पाहिजे. पावसा पाण्यात येणं सुखाचं, रानातले उद्योग सोडून इकडे यावं लागतंय, रानातलं तसंच राहतंय, ते गवत उगलेत मरणाचे गुडघे आहेत त्यांचं काढायचं कुणी काय. आणि हे लोक नुसतं देऊन कारण सांगतात की बाबा तांत्रिक अडचण आहे, तिथं एक प्रिंट चिटकवतात आणि म्हणतात तांत्रिक अडचण आहे, तुम्ही आज काय होणार नाही तुमचं, आणि या म्हणून. सकाळी गेलेले लोक आहेत, आम्ही सकाळ धरून तिथं लाईनला थांबलेलो आहेत, आता आलेत ते लोक दोन. एक माणूस आला तो गेला आणि तिथं लेडीज बसवली, ते बोलते फॉर्म घेणार नाही काय नाही, आता माझी 5 वाजता सुट्टी होणार आहे.
जिल्हा रुग्णालयामध्ये यासाठी आम्ही आलेलो आहोत की आम्ही 31 मे पूर्वी अर्ज दिलेला आहे जन्म प्रमाणपत्रासाठी मुलीचा, तर अजूनही आम्हाला त्याच्यावर काही त्यांचा तोडगा दिलेला नाही त्यांनी. याच्या अगोदर आम्ही 9 ते 10 वेळेस चकरा मारून गेलो की आमचं गाव इथून 25 ते 30 किलोमीटर अंतरावर, तिथून आम्हाला रोजचं 100 रुपये पेट्रोल लागतं अक्षरशः यायला जायला, तरी आम्हाला 10 चकरा मारून बी अजून तोडगा काय भेटला नाही. तर आज बी आलो तरी आज म्हणले अजून पोर्टल बंद आहे असं म्हणणं आहे त्यांचं. आता इथून मागं म्हणलं होतं तर त्यावेळेस म्हणजे अर्ज जमा करून 2-3 दिवसांनी या, 2-3 दिवसानंतर आल्यानंतर पुन्हा म्हणाले की पोर्टल बंद आहे, काही वेगवेगळे काही कारणं सांगू लागले. आता मागणी अशी एकच आहे की त्यांनी आम्हाला 2-4 दिवसाचा वेळ द्यावा, अजून आम्ही मान्य करतो किंवा 4 दिवसाचे 2-4 दिवसाचा आम्हाला वेळ देऊन त्यांनी अजून देण्याचा प्रयत्न करावा. पिंपळून आलो ज्ञानेश्वर दिलीप जाधव.
या नागरिकांचा प्रॉब्लेम बघितलेला आहे, नेमकं काय प्रॉब्लेम आहे, काय सांगाल?
जिल्ह्याभरामधून लोक या ठिकाणी आलेले आहेत बीड जिल्हा रुग्णालय या ठिकाणी, आणि काही खेड्यापाड्यामधून आलेल्या लोकांचा आम्हाला फोन आला की बाबा अशाने अशी ह्या ठिकाणी जे आम्ही जन्ममृत्यू प्रमाणपत्राचा अर्ज गेल्या 3 महिन्यापासून केलेला आहे, तर ते जन्ममृत्यू प्रमाणपत्र आम्हाला मिळत नाही आहे. तर मी या ठिकाणी स्वतः आणि माझे सहकारी जिल्हा सचिव सोमेश कदम, जिल्हा अध्यक्ष ऋषिकेश भैया गिराम या ठिकाणी आलोत आणि ह्या लोकांच्या आम्ही समस्या जाणून घेतल्या आणि आता मी स्वतः CS Arun बडे साहेबांना देखील फोन केला की हे काय विषय आहे. तर गेल्या एक 15 ते 20 दिवसापासून पोर्टलचा प्रॉब्लेम आहे मला मान्य आहे आणि हा महाराष्ट्र लेवलचा प्रॉब्लेम आहे, परंतु शासनाने हा नवीन पोर्टल चालू केला आहे. परंतु आता मुलींचे मुलांचे शाळेचे प्रवेश चालू आहेत आणि त्यावेळेस लोकांना जन्मपत्र हे मिळत नाही. हे सरकार सामान्य लोकांची हे सांड कुठपर्यंत आणि कव्हर करणार? मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा शहर अध्यक्ष ह्या नात्याने सांगतोय, CS साहेबांनी हे व्हिडिओ पाहावा आणि जर येत्या 8 दिवसामध्ये महाराष्ट्र सरकारने हे पोर्टल जर चालू केलं नाही आणि गोरगरीब सामान्य लोकांची हे सांड बंद नाही केली तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सरकारच्या विरोधात तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू आणि या सर्व जबाबदार हे महाराष्ट्र सरकार असेल.